Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. आज नसरा तीर्थक्षेत्र संपूर्ण विदर्भातील भाविक भक्तांसाठी अलौकिक श्रद्धेचं स्थान आहे. या स्थळी असलेले संत भोजाजी महाराजांचे समाधीस्थळ 400 वर्षे जुने असून महिन्याला सुमारे 5 लाख भाविक भक्त दर्शनासाठी तसंच पुरणपोळीचा स्वयंपाक घेऊन येत असतात. येणाऱ्या भाविकांमध्ये यवतमाळ, नांदेड, अमरावती जिल्ह्यातून येणाऱ्या भक्तांची संख्या लाखोंच्या घरात असते. परंतु या तीर्थक्षेत्राला पश्चिम विदर्भाशी जोडणाऱ्या रोहिणी घाट या मार्गावरून वाहणाऱ्या वर्धा नदीवर पूल नसल्यानं भाविक भक्तांना जवळपास 40 ते 50 किलोमीटरचा फेरा घेऊन यावं लागतं. त्यामुळे संत भोजाजी महाराज देवस्थानाचे अध्यक्ष माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर विजय परबत, विश्वस्त मंडळ सरपंच श्रावण काचोळे, सामाजिक कार्यकर्ते संजय कोसुरकर यांनी वेळोवेळी केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी, ज्येष्ठ नेते माजी खासदार दत्ताजी मेघे, रामदासजी तडस, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, भावनाताई गवळी, समीर कुणावार, माजी विधान परिषद आमदार रामदास आंबटकर यांच्याकडे गेल्या दशकापासून रोहिणी घाट पुलाबाबत शिष्टमंडळासह भेटी घेऊन निवेदनं देऊन सतत पाठपुरावा सुरू होता. या परिसरात येणाऱ्या आज नसरासह हिवरा, फुकटा, वडनेर, दारोडा, येरणगाव, शिरसगाव, उंदरी, मनसावळी, कान्होली, जागजई, टाकळी, धानोरा, वनोजा, परसोडा, अंतरगाव या ग्रामपंचायतीच्या वतीनं ठराव घेऊन या मार्गावर पूलनिर्मितीबाबत सतत मागणी सुरू होती. त्यामुळे केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी याची दखल घेऊन आज नसरा या तीर्थक्षेत्राला पश्चिम विदर्भातील येणाऱ्या कळंबचे चिंतामणी, माहूरगडाची रेणुका माता या तीर्थक्षेत्राला अगदी कमी अंतरानं जोडणारा महत्त्वाकांक्षी असलेल्या रोहिणी घाट पुलासाठी केंद्रीय निधीतून 38 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आल्याचं पत्र अध्यक्ष डॉक्टर विजय परबत यांना प्राप्त झालं असून लवकरच या पुलाचं काम सुरू होणार असल्यानं देवस्थानाचे सचिव शिवदासजी परबत, उपाध्यक्ष धनराज मेसराम, राजेंद्र ढवळे, नामदेव गाडवे, रमेश ठाकरे, रामाजी कोपरकर, विनोद आष्टनकर, शालिनीताई इखार, महेश कोसूरकर, सरपंच श्रावण काचोळे, उपसरपंच नरेंद्र पाटील, सामाजिक कार्यकर्ते संजय कोसूरकर, प्रतिष्ठित नागरिक दिलीप तपासे, निलेश कोसूरकर, रामकृष्ण कोपरकर, विश्वनाथ रेवतकर यांनी नामदार गडकरी तसंच माजी खासदार दत्ताजी मेघे यांचे विशेष आभार मानले. Kevaldas Dhale, Daksh police news, Wardha.